समाज प्रबोधन करणाऱ्या कीर्त- कीर्तनकारांचा केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते गौरव. समाज प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या कीर्तनकारांच्या योगदानाची दखल घेत गजरकीर्तनाचा, सन्मान कीर्तनकारांचा या विशेष सन्मान सोहळ्याचं आयोजन दहा ऑगस्ट रोजी मेहकर इथं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री PratapraoJadhav यांच्या हस्ते तीनशे कीर्तनकारांचा सन्मान करण्यात आला. या गौरव सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे कीर्तनकारांना मानपत्र, शाल, श्रीफळ, फेटा आणि एक विशेष पोशाख देऊन त्यांचा कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात माजी आमदार संजय रायमुलकर आणि शशिकांत खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कीर्तनाच्या माध्यमातून समाजात प्रबोधन करणाऱ्या कलावंतांचा अनोख्या पद्धतीनं सन्मान करण्यात आला. सत्कारानंतर सर्व उपस्थितांसाठी पारंपरिक पुरणपोळीच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती.
अशी एक कल्पना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मांडली होती की आपल्या जिल्ह्यातले अनेक कीर्तनकार की ते सातत्यानं आपल्याला आशीर्वाद देतात, समाजामध्ये गावागावामध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, आपला हिंदू धर्म, हिंदू संस्कृतीची शिकवण लोकांना सांगतात आणि म्हणून अशा लोकांचा सुद्धा एकदा सन्मान, गौरव आणि सत्कार त्या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून सचिन जाधव मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील जेवढेही कीर्तनकार आहेत त्या सर्व कीर्तनकाराचा सन्मान आणि गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एक प्रकारची त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.